नमस्कार, पुन्हा एकदा IHRPC न्यूजमध्ये आम्ही आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहोत. बातमी आहे पुण्यावरून. पिंपरी चिंचवडमध्ये रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह सभागृहामध्ये भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण यांच्यामार्फत Maharashtra फेरीवाला क्रांती महासंघ आणि तसेच संत गाडगेबाबा स्वच्छ फेरीवाला अभियान 2025 मार्फत पथारी, हातगाडी, टपरीधारक तसेच अन्नपदार्थ विक्रेते प्रशिक्षण व शासकीय प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम पार पाडण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये सर्वांना मोफत सुरक्षा किट देखील प्रदान करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाचे प्रदेशाध्यक्ष, Maharashtra फेरीवाला क्रांती महासंघाचे कामगार नेते काशीनाथ नखाते हे या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक होते. या कार्यक्रमामध्ये अनेक शासकीय, निमशासकीय संपूर्ण अधिकारी या कार्यक्रमामध्ये जमलेले होते आणि हजारो लोकांनी या कार्यक्रमामध्ये आपला प्रत्यक्ष सहभाग दर्शवला आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तर अशा प्रकारे अन्नपदार्थ विक्रेते प्रशिक्षण व शासकीय प्रमाणपत्र वाटपाचा हा भव्य दिव्य कार्यक्रम सोहळा पार पाडण्यात आला. तर अशाच प्रकारच्या आमच्या शासकीय, आर्थिक आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा IHRPC news Maharashtra. धन्यवाद.